हो हाय नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर झाले का सगळ्यांचे दुपारचे जेवण वगैरे सगळं? आमचं तर सगळं काही झालेलं आहे. आणि एक मगाशी व्हिडिओ टाकला होता मी की आम्ही ऊस तोडायला जाणार आहोत. तर त्याचं कारण एक आहे की आमच्याकडं म्हशी आहेत, ही म्हशीचं वासरू हे जनावराला खायला नाही काही, त्यामुळे आम्ही जाणार आहोत वाडा आणायला. तर आमचं आज वाडा आणायचं कॅन्सल झालं आहे, कारण आम्हाला वाहनच भेटलं नाही, तिकडं जायला वाहन नव्हतं, पिकअप ॲटो काहीच नव्हतं, त्यामुळं आम्हाला आमचं जायचं कॅन्सल झालं आहे आणि आम्ही ऊस तोडायला नाही जाणार, तर आम्ही वाडा आणायला जाणार आहेत. कारण ऊस तोडायचं आम्ही केव्हाच बंद केलं आहे, म्हणजे माझं मी लहान होते तेव्हाच आम्ही बंद करून टाकलेलं. आणि मी तर कधी एकदाच गेलेले, मला काम पण होत नाही, जायला काही प्रॉब्लेम नाही, पण खरोखर नाही जाणार मी. मी फक्त वाडा आणायला जायचं म्हणून टाकला होता एक व्हिडिओ. तर जायचं बी आहे आम्हाला, पण आम्हाला वाहन भेटलं नाही. आता एक तर गेला तर आज जाता, नाही तर उद्या. आणि तिथं गेल्यावर मी नक्कीच ब्लॉग बनवणार आहे, त्यामुळं काही शंकाच नाही आहे. मी काही खोटं बोलत नाही अगर काही नाही. तर आज एकदम सिम्पल लुक केलेला आहे, हे बघू शकताय. कसं काय वाटतंय कमेंट करा. एक तर तुम्हाला माझा लुक कुणाला आवडत बी नाही, असं बी सगळे मला नावं ठेवतायत, चांगली दिसत नाही, काळी हाय, वयस्कर हाय, म्हातारी हाय, काही पण म्हणतात मला, त्यामुळं <laughs> म्हणणं पण चुकीचं आहे मला. ठीक आहे, हे बघा ही म्हैस आमची. आता म्हैस दुधाची मरणाचं रोजचं दोन तीनशेचं दूध करते, मग तिला खायला नको का? त्यामुळे आम्ही जाणार आहोत दुसऱ्या गावाला भाडं आणायला, त्यामुळे मी तसा व्हिडिओ टाकला होता. असं गवत आणू आणू वडील टाकते तर मरणाचं कष्ट घ्यावं लागतंय जनावराला पण. दुधाचा व्यवसाय करणं म्हणजे काय एवढी सोपी गोष्ट नाही मित्रांनो. आता एवढी म्हैस सांभाळायची म्हणलं हिला खुराक लागते, हिला गवत लागते खायला. आणि परत हे का हे सोयाबीनचं बुसकट इकडं ठेवलं आणि ही वैरण होती, आता एवढीच राहिली, संपली आहे. आणि रानं ते हो का काळे भंगार इथं गवत चारा असला झालेला आहे, हे बघा हे गवत, त्यामुळे आम्ही आणणार आहोत वाढ. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की एक मैत्रीण होती माझी बरं का, त्याच्यावरून व्हिडिओ बनवते मी. माझी मैत्रीण होऊन गेली, पण एवढं सोबत राहून, एवढं म्हणजे नाही का तिला सपोर्ट करून, एवढं सगळं करून तिने एवढं सगळं माझ्यासोबत गद्दारपणा केला आहे, करायच्या टायमालाच केला आहे. माणूस म्हणतंय मैत्री करा, मैत्री खूप चांगली आहे, एखादी मैत्रीण असावी किंवा एखादा मित्र असावा, पण माझ्या नशिबात तर मला मित्र आणि मैत्रिणी सध्या लाभल्या नाही. एवढा गद्दारपणा केलेला माझ्यासोबत की विचारूच नका. मी तिला एवढं जीवाच्या पलीकडे जपलं, हा ती व्हिडिओमध्ये कधी आली नाही.
पण ती माझ्यावर एवढी जळत होती आणि माझं तिला काही बघवत नव्हतं. मला असं कधी वाटलंच नाही हो. कारण माणूस विचार करते वा जवळची मैत्रीण आहे. आणि मी तर एवढी मोकळ्या मनाची आहे की माझ्या एवढं कुणीच मोकळ्या मनाचं नसेल. नवऱ्यानं तर सख्या नवऱ्यानं धोका दिला. त्याच्यानंतर मी मैत्री केली आणि मैत्रीत मित्रत्वा तर मित्र काय मित्र नावाला कलंक आहेत. कारण आजकाल मित्र बनवणं फार अवघड आहे, कारण सगळ्याची नजर बदलते. आणि आमच्यासारख्या बायांना मित्र जरी बनवला तरी लोक चारित्र्यावर संशय घेतात. चारित्र्यहीन आसन, घाण आसन, काहीतरी वाईट रिलेशन असते आणि असं लोक विचार करतात. म्हणून नाही का मी एक छान मैत्रीण बनवली होती, पण ती कधीच व्हिडिओमध्ये आली नाही. आणि तिचं माझं नाही का एक दीड वर्ष आम्ही सोबत राहिलो. सोबत राहिल्याच्या नंतर नाही का मी पूर्ण अर्धा खर्च तिचा उचलायचे, रूमचं भाडं वगैरे भरायचे. आम्ही सोबत जॉबला असताना तिला नाही का माझे ड्रेस वगैरे वापरायला द्यायचे मी, माझ्या साड्या, आणि तिचे पण मी लिहायचे. मग असं करीत करीत आमचं खूप छान जमत होतं. पण तीच मैत्रीण म्हणजे अशी गद्दार निघाली म्हणतान की तिला माझं काहीच बघवलं नाही, काहीच. तिला एवढे मोठे म्हणजे माझ्या नाही का एवढं मोठं मला कलंक लावायचा प्रयत्न केला तिनं की विचारूच नका. तर कसं असतंय कुठली मैत्रीण आणि कुठलं काय. आजपासून मैत्री या मैत्री मी कुणापासून म्हणजे मला अशी अक्कल घडली की मी आयुष्यात कुणासोबतच मैत्री करणार नाही, अशी अक्कल घडलेली मला. हा झाला मैत्रिणीचा विषय की बाबा एक मैत्रीण बनवून आपल्याला एवढं पोळून जाते म्हणजे खूप भयंकर वाटलं मला. फार डिप्रेशनमध्ये गेले होते मी ते टायमाला, पण मी व्हिडिओमध्ये टाकले नाही, आजच टाकायला लागले मी. आणि मला कुणाचं नाव घेऊन व्हिडिओ पण काढायचा नाही, पण जे माझ्यासोबत झालं ते सांगते मी. तर असं व्हायला नको, तुम्ही पण सावधगिरीनं राहा. कुठलीही मैत्रीण बनवताना किंवा मित्र बनवताना विचारच करून बनवा, कारण लोक एवढे गद्दार आहेत ना की विचारूच नका. कुठली मैत्रीण ह्या जगामध्ये मैत्री सध्या मैत्री नातं हे खरं नाही आहे बरं का. हे गाणं निघाले बघा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. हे गाणं हे गाणं फक्त गाणं आहे. जसं हे गाणं आहे ना तसं मैत्रीमध्ये अजिबात नाही. मैत्रीमध्ये फक्त धोका घडू शकतो, चांगलं काहीच घडू शकत नाही. ज्या व्यक्तीला मी जीवाच्या पलीकड सांभाळलं, जीवाच्या पलीकड सपोर्ट केला, त्या व्यक्तीने मला एवढा मोठा धोका दिला की मी नाही सांगू शकत आणि मला ते सांगायचंही नाही. पण हां, धोका दिला ही गोष्ट खरी आहे, कारण भरोशाच्या म्हशीनं लाथ दिली असं काम झालं. त्यावेळे त्या काय भेटलं असेल तिला माझं वाईट करून. त्यावेळेस मी एवढं डिप्रेशनमध्ये गेलते, एवढा मला त्रास झाला, एवढं काही काही घडलं माझ्या आयुष्यामध्ये की विचारूच नका. एवढा मोठा मला त्रास दिला. तेव्हापासून मी मैत्रीण बनवणं सोडून दिलं बरं का. आणि का आज त्याच मैत्रिणीचा मला पहाटे मॅसेज आला होता.
खूप दिवसांनी आला होता. म्हणून हा व्हिडिओ बनवते, नाही तर मला त्या मैत्रिणीचं नाव बी घ्यायचं नव्हतं. आणि मी तिच्या कुठल्या मी माझ्या फक्त लग्न झाल्यापासून आतापर्यंतची कहाणी स्टोरी सांगत बसले, पण ती गोष्ट मी कधीच कुणाला सांगितली नाही. नकोच म्हणलं का, लोक खूप खराब आहेत. आताच्या बहिणी आपल्याला एवढं मोठं म्हणजे कांड केलं आपल्यासोबत, तर हे पुढं चालून काही पण करू शकतो. त्यामुळं आपण काहीच काहीच नाही. काय? हां, राहू दे. म्हणून मी ह्या गोष्टी काही सांगितल्या नाहीत. म्हणून चला म्हणलं ह्या विषयावर थोडंसं बोला. आणि मैत्रीण बनवणार बनवताना पण खूप विचार करून मैत्रीण बनवा, कारण लोक कसं कुठून माणसाचा गळा कापून जातील ना ते सांगता येत नाही. जसं माझा कापलाय, मला खूप म्हणजे खूप जलील केलं आहे त्या बाईनं. तिचं देव कधी चांगलं करणार नाही कुत्रीचं त्या. तिचं पण असंच होतं. एवढी म्हणजे घाण खालच्या थराची बाई, तिच्यासोबत मी मैत्री केली आणि मैत्री करून माणसाला काय माहीत असते हो कुणाच्या पोटात काय चाललंय काय नाही ते. आणि त्याने आपल्यासोबत असा गद्दारपणा करायचा म्हणजे किती महामूर्खपणा आहे ते तुम्हीच सांगा. मला अक्षरशः एवढा त्रास झाला ना तेव्हा एक वर्षभर सुधार बसली नव्हती, एवढं माझ्यासोबत तिनं वाईट केलं. ते न सांगायसारखं वाईट केलं आहे त्या बाईनं. पण मी त्या संकटातून वाचले आणि पुढं आले. परमेश्वर कसं असते, जर एखाद्याला अगदी खड्डा खणला ना देव त्याला मध्ये ढकलीत असते. कर्माचा हिशोब चुकणार नाही. जरी देवानं माफ केलं, मला बदला नाही घेणं झालं, तर देव त्या गोष्टीचा नक्कीच बदला घेईन. ही माझी तळमळ आहे माझ्या तोंडातून, हळहळ आहे माझी, ही तर मी नक्कीच सांगते. माझ्या सासरच्या लोकांनी तर मला लय छळलेलं आहे, मला त्रास दिलेला आहे, माझं वाटोळं करून टाकलं आहे. दोन लेकरं माझ्या गळ्याला लावलेत आणि आज मला लोक माझ्या चारित्र्यावर बोट उचलतात, नाही नाही ते बोलतात. आणि नवरा नसणाऱ्या बाईला किंमत कमी असते. लोक नाही का काहीही बोलतात काहीही, आणि खरंच किंमत नाही. जिथं जाईन तिथं त्या बाईचा अपमान होते. आणि ज्या बाया असतात ना, ज्यांना नवरा असते, लेकरं बाळ असते, त्यांचा संसार सुखी असते. आणि एखादा बाय चान्स तिचा नवरा आपल्याला मदत करायला, तर ते म्हणणार नाही ती तिला नवरा नाही, मग माझ्या नवऱ्याला कसं काय बोलली, कसं काय बोलायली, मग नवऱ्याला भांडणार, तिला कसं काय बोलायलाच, तिला का मदत करायलाच. ह्या गोष्टी तर नक्कीच घडतात. त्यांना पण एवढं कळत नाही की बाबा एखादी व्यक्ती अडलेली आहे आणि आपण तिला सपोर्ट करायला पाहिजे. जर एखादी मजबुरीत व्यक्ती असेल तर, पण ते करत नाही, नाही का. ते त्यांच्या नवऱ्यांना सध्या रोखतात ह्या बाया. पण जेव्हा त्यांच्यावर वेळ येईल ना अशी, तेव्हा त्यांना कळन की खरंच बाबा किती अवघड असते. मग आपण तिथं बी गंगाच्या पाण्यासारखे निर्मळ असू द्या, त्या बाया आपल्यावर संशयच घेणार.
हां, आणि काही काय सगळ्या बाया काय सेम सारख्याच नाहीत. आता कोणाचं म्हणजे इच्छावर आहे आपल्या आपल्या, ज्याची त्याची लाईफ आहे, ज्याची त्याची इच्छा आहे, ज्याच्या ज्याच्या त्याच्या इच्छानुसार ज्याची ती चालते. पण इथं नाही का, हे हे लोक असं बोलतात, काही चारित्र्यावर हात डाग लावतात आपल्या, वाईट नजरेनं बघतात. त्यामुळं त्यामुळं ना समजा मी तर चांगला विचार करते, पण एखादी व्यक्ती नाही कुणाच्या रिलेशनमध्ये आहे, तिला तर एवढं लोक बोलणार की विचारूच नका. आता ह्या पण विषयावर मी तुम्हाला बोलणार आहे, कारण माझ्या जीवनात जेवढे अनुभव आलेले आहेत मला आणि माझ्या डोळ्यानं मी बघितले, जे झालं आहे तेच तुम्हाला सांगणार आहे. आणि मला पण नवरा नव्हता आणि समोरचीला पण नाही, म्हणूनच मी त्याला सपोर्ट केला होता. तर नाही का, त्या त्यांनीच आपल्यावर असं किचड उचललं. तू कर खा चिवडा. तर सांगायचा मुद्दा म्हणजे आपल्याला आ, समजा आता एखादी, आता मीच एकटी बाई उदाहरण, तर तिनं माझ्यासोबत राहिली, मला माहीत पण नव्हतं हिनं असं काही एवढा प्लॅन करणार आहे माझ्याबद्दल. जी तिनं केलं एक्स वाय झेड माझ्या आयुष्यामध्ये केलं, ते दिवस गेले आणि माझ्या आयुष्यात थोडे का होईना पण चांगले दिवस आले. तर अजून मला खूप काही कमवायचं आहे माझ्या पोरांसाठी. आता किती काही लोक बोलत असतील माझ्याबद्दल, किती महागं बोलतात, तोंडावर बोलतात, पण मी न डगमगता एकदम कठोरपणे, न डगमगता कठोरपणे व्हिडिओ बनवणं बंद केलं नाही आणि माझं राहणीमान मी चेंज केलं नाही, जसं आहे तसंच. ह्याच्यावरती मी राहत बी नाही. लय लोक अंग प्रदर्शन करतात पण मी केलेलं नाही आणि मला लोकांची फार भीती. आता त्या दिवशी एकच व्हिडिओ काढला होता सिंगरसोबत, तर वाईट वाईट कमेंट आल्या मला किती पण. तसं तर माझं जास्त लोकांसोबत व्हिडिओ नाहीत, थोड्याफारच आहेत. जगात फेमस लोक, रील स्टार एकमेकासोबत व्हिडिओ बनवतात. मी तर नाही एवढी फेमस, पण तरी पण मला तेवढं तर माझ्या नशिबात होतं की एखाद्या सिंगरची कुठंतरी ओळख आहे बाबा, एखाद्या लेडीज सिंगरची ओळख आहे किंवा एखाद्या मोठ्या सेलिब्रिटीची ओळख आहे, हे तर माझ्या आयुष्यामध्ये आहे. तर असो, तो विषय नाही आपल्याला घ्यायचा मधात, कारण आपला विषय मैत्रिणीचा चालला होता आणि माझा. तर माझ्या सासरच्या लोकांनी तर मला त्रास दिला, छळलं. नंतर त्या मैत्रिणीनं माझा छळताप केला, नंतर माझ्या घरच्यांनी केला. तेवढ्या सगळ्या गोष्टीतून माहेरच्यांनी पण केला, त्यांनी बी मला सुट्टी दिली नाही. तरी पण तेवढ्या ह्याच्यातनं मी पुढं आले आणि असंच पुढं हिमतीनं जाणार. मला काय यूट्यूबवरून जास्त कमाई होईन मला वाटत पण नाही, जेवढं होईन तेवढं होईन. आपल्याला एक आधार म्हणून सोशल मीडियाचं हे करायचं आहे.
आता मी उद्या नाही तर परवा जाणार आहे ड्युटीला. ना कुणाशी मैत्री करायची ना कुणाशी दोस्ताना करायचा आहे. आपलं काम, आपले लेकरं, आपलं घर हे सगळं बघणार आणि जसा वेळ भेट भेटन तसं मी व्हिडिओ अपलोड करणार. मला तर ड्युटीला गेल्यावर आठ आठ नऊ नऊ तास ड्युटी करावं लागते, त्यामुळं वेळ नाही भेटणार. जसा भेटन तसा मी करत राहील. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओतून मला एकच तुम्हाला सांगायचं आहे की मैत्रीत पण खूप मोठा धोका होत आहे. कुठलीच मैत्रीण, कुठलाच मित्र असला तरी कुणावर भरोसा ठेवू नका, कारण जे माझ्यासोबत घडलं आहे उद्या ते तुमच्यासोबत घडू शकते. त्यामुळं सावध राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आम्ही वाडं वेचायला पण जाणार आहोत. वाड वेचायला गेले व्हिडिओ स्टार्ट करल आणि तुम्हाला नक्की दाखवल. चला बाय.